आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची marathi news वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.
नमस्कार, मी अनिल जाधव, तुम्ही बघताय आपला Agrowon. मक्याच्या बाजारभावात मागच्या काही दिवसांपासून काहीसे चढउतार दिसून आले. देशातल्या महत्त्वाच्या मका उत्पादक Maharashtra, Bihar, Uttar Pradesh, Karnataka सगळ्याच राज्यांमध्ये दर काहीसे कमी जास्त होताना दिसून आले. असं असलं तरी मागच्या वर्षी सप्टेंबर आणि ऑक्टोबर महिन्यात मक्याच्या दरात जी तेजी आली होती त्यानुसार यंदा दरामध्ये सुधारणा किंवा वाढ दिसून येत नाही. मग नेमकं त्याची कारणं काय आहेत? पुढच्या टप्प्यामध्ये मक्याचा बाजार कसा राहू शकतो? देशातल्या वेगवेगळ्या राज्यांमध्ये तसंच महत्त्वाच्या बाजारांमध्ये सध्या मक्याचे दर काय आहेत याचाच आढावा आता आपण या व्हिडिओतून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. आणि सुरुवातीला आपण बघूयात की सध्या म्हणजे मागच्या आठवडाभरामध्ये मक्याचा बाजार वेगवेगळ्या राज्यातील महत्त्वाच्या बाजारांमध्ये कसा राहिला. सुरुवात करूयात महाराष्ट्रापासून. महाराष्ट्रामध्ये मक्यासाठी महत्त्वाचे दोन बाजार आहेत, एक जालना आणि दुसरा सांगली. जालन्याच्या बाजारामध्ये मका गेल्या आठवडाभर 1900 रुपये ते 2300 रुपयांच्या दरम्यान विकला जातोय. आता साहजिकच हा बाजारभाव गुणवत्तेप्रमाणे असणार आहे, म्हणजे सगळाच मका 2300 रुपयांनी विकला नसेल आणि सगळाच मका 1900 रुपयांनी देखील विकला नसेल. सरासरी बाजारभाव आपल्याला 2150 ते 2200 रुपयांच्या दरम्यान दिसून येतो. सांगलीच्या बाजारामध्ये मका 2350 ते 2450 रुपयांच्या दरम्यान दिसून आला. गेल्या आठवडाभर बाजारभाव या दरम्यान फिरताना दिसून आला. काही वेळेला बाजारभाव 2450 रुपयांच्या देखील पुढे गेला होता. अगदी 2475 2480 रुपयांच्या दरम्यान देखील काही वेळेला दर दिसला, परंतु दर टिकला नाही. बहुतांश वेळा बाजारामध्ये 2350 ते 2450 रुपये दर दिसून आला. आता सांगलीच्या बाजारामध्ये जालना किंवा मराठवाडा तसंच विदर्भातील इतर बाजारांच्या तुलनेमध्ये काहीसा अधिक दर मिळत होता. त्याचं महत्त्वाचं कारण की सांगलीच्या बाजारामध्ये मका हा बाहेरून जास्त येतो, म्हणजे सांगली बेल्टमध्ये मक्याचं उत्पादन तुलनेमध्ये कमी असतं, त्यामुळे तिथले प्रक्रिया प्लांट हे बाहेरून येणाऱ्या मक्यावरती जास्त अवलंबून असतात, त्यामुळे आपल्याला हा दर दिसून येतो. आता मागच्या आठवड्यापासून बिहारमध्ये देखील अनेक बाजारांमध्ये मक्याचे दर पुन्हा 2000 रुपयांच्या पुढे दिसून आले. बिहारमधल्या महत्त्वाच्या गुलाबबाग या बाजारामध्ये जवळपास 2100 ते 2300 रुपयांच्या दरम्यान मका विकला गेला. आता बघूया उत्तर प्रदेशमध्ये नेमका काय दर मिळाला. उत्तर प्रदेशमध्ये मका हा गेल्या आठवडाभर 1800 ते 2300 रुपयांच्या दरम्यान विकला गेला. तर आपल्या शेजारच्या कर्नाटकमध्ये मक्याचा बाजारभाव हा 2300 ते 2500 रुपयांच्या दरम्यान होता. थोडक्यात काय तर वेगवेगळ्या राज्यांमध्ये जर आपण दर पाहिले तर हे आपल्याला वेगवेगळे दिसून आले. तसंच मका उत्पादक पट्ट्यामध्ये दर काहीसे कमी आहेत आणि मका ज्या भागामध्ये वापर जास्त होतो परंतु ज्या बेल्टमध्ये मक्याचं उत्पादन कमी होतं तशा सांगलीसारख्या भागांमध्ये मक्याचे दर तुलनेमध्ये आपल्याला काहीसे अधिक दिसून येत आहेत. आता मक्याचे बाजारभाव गेल्या वर्षीच्या तुलनेमध्ये यंदा आपल्याला काहीसे कमी दिसून येतात. त्याचं महत्त्वाचं कारण आहे की गेल्या वर्षी इथेनॉल उत्पादनासाठी मक्याला खूप मोठी मागणी होती, तर दुसरीकडं तांदळासारखं जे काही धान्यापासून इथेनॉल निर्मिती होते ते धान्य मिळत नव्हतं. तसंच ऊसापासून इथेनॉल निर्मितीवर देखील बंधन होते, परंतु यंदा सरकारनं इथेनॉल निर्मितीसाठी 52 लाख टन तांदूळ देऊ केला आणि दुसरीकडं ऊसाचं उत्पादन यंदा वाढण्याची शक्यता आहे, कारण यंदा ऊसाची लागवड वाढलेली आहे, त्यामुळं ऊसापासून देखील यंदा इथेनॉल निर्मिती होणार आहे. म्हणजे साहजिकच मक्यापासून इथेनॉल निर्मिती जी मागच्या वर्षी मोठ्या प्रमाणात झाली होती, इथेनॉलसाठी मक्याला मागच्या वर्षी जो काही उठाव मिळाला होता, जी काही मागणी होती ती यंदा काहीशी कमी झालेली आहे. साहजिकच अजूनही मागणी चांगली आहे, कारण यंदा देशातलं उत्पादन वाढणार आहे. आता दुसरा आणखीन एक महत्त्वाचा फॅक्टर म्हणजे इथेनॉलसाठी मक्याला उठाव तर कमी झालेलाच आहे, इतर पर्याय तांदूळ आणि ऊस हे देखील उपलब्ध आहेत, याचा दर परिणाम दरावरती यायचा. आणि दुसरीकडं चालू हंगामामध्ये म्हणजे खरीपामध्ये मक्याची लागवड चांगलीच वाढली आहे. मक्याचे लागवड क्षेत्र आतापर्यंत 94 लाख हेक्टरवर पोहोचलंय. जवळपास 11 ते 12% सुधारणा म्हणजे हे लागवडीमध्ये सुधारणा गेल्या वर्षीच्या तुलनेमध्ये दिसून आली. यंदा लागवड तब्बल 12% वाढल्याचं काही भागांमधल्या शेतकऱ्यांचं म्हणणं आहे. आता यंदाची लागवड वाढली म्हणजे साहजिकच उत्पादन वाढणार आहे. आता अनेक भागांमध्ये पाऊस देखील झाला, पावसाचा फटका मका पिकाला बसला, त्यामुळे साहजिक उत्पादन कमी होऊ शकतं. परंतु लागवडीमध्ये मोठ्या प्रमाणात सुधारणा झाली आहे. पण जर समजा रब्बीमध्ये देखील लागवडीचा ट्रेंड असाच राहिला, म्हणजे लागवड जर आणखी रब्बीमध्ये वाढली तर साहजिकच उत्पादनामध्ये आणखीन भर पडू शकते. याचा देखील परिणाम बाजारावरती आपल्याला दिसून येतोय. त्यामुळे मक्याच्या दरामध्ये गेल्या वर्षीप्रमाणे फार मोठी तेजी यंदा आपल्याला दिसून येत नाही. तरी देखील आपल्याला सप्टेंबर आणि ऑक्टोबर या पुढच्या 2 महिन्यांमध्ये बाजारभाव हा 2300 ते 2500 रुपयांच्या दरम्यान राहताना दिसून येईल असा अंदाज अभ्यासकांनी व्यक्त केला. परंतु जर समजा केंद्र सरकारनं मक्यापासून निर्मित झालेल्या किंवा मक्यापासून तयार झालेल्या इथेनॉलचे दर जर वाढवले, म्हणजे इथेनॉलचा भाव जर वाढवला तर मात्र मक्याच्या दराला चांगला आधार मिळू शकतो. सध्या जवळपास 72 रुपये मक्याच्या इथेनॉलचा दर आहे. हा दर जर समजा केंद्राने वाढवला तर कारखाने मक्यापासून इथेनॉल जास्त उत्पादित करतील. केंद्राने जर असं केलं तर साहजिकच मक्याला उठाव मिळेल. मक्याला मागणी वाढल्यामुळं मक्याच्या दरामध्ये सुधारणा दिसून येऊ शकते. परंतु नेमकं सरकार खरंच वाढ करते का, किती वाढ करते हे देखील त्यावेळेस पाहावं लागेल. सरकार त्यावेळी जे निर्णय घेईल आणि त्याचा बाजारावर काय परिणाम होऊ शकतो त्यावेळी आपण त्याचा आढावा घेतच राहू. परंतु सध्याच्या परिस्थितीमध्ये तरी बाजार 2300 ते 2500 रुपयांच्या दरम्यान राहताना दिसून येईल असं अभ्यासकांचं म्हणणं आहे. आता पुढच्या टप्प्यामध्ये सरकार काय डिसिजन घेतं, त्याचा बाजारावर काय परिणाम होतो ते आपण नंतरच्या टप्प्यात बघूयाच. परंतु आपल्या शेजारच्या बाजारामध्ये सध्या मक्याला काय दर मिळतोय, आपल्या भागात मक्याची लागवड जसं शेतकरी सांगतायत तशी वाढली आहे का, आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. तसंच रोज सायंकाळी 8 वाजता मार्केट इंटेलिजन्स सेगमेंटमधून आपण शेतीमालाचा बाजारभाव, सरकारची धोरणं यांचा आढावा घेत असतो. त्यासाठी आपल्या Agrowonच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवण्यासाठी लाईक आणि शेअर करायला विसरू नका.